मलकापूर येथील समाज प्रबोधन सार्वजनिक वाचनालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमांतर्गत लेखक वाचक संवाद हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लेखक पत्रकार अभयकुमार देशमुख उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून न्यूज एटीन लोकमतचे प्रतिनिधी विशाल पाटील आणि गझलकार प्राध्यापिका संध्या पाटील उपस्थित होत्या. यावेळी विद्यार्थ्यांनी वेगवेगळे प्रश्न विचारून लेखनासंदर्भात त्यांच्यातील सकारात्मकता दाखवली. या कार्यक्रमाला वाचनालयाच्या उपाध्यक्षा सुरेखा खंडागळे, ग्रंथपाल वैशाली शेवाळे, लिपिक शुभांगी चव्हाण यांच्यासह आदर्श प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती शिंदे यांच्यासह मळाईदेवी शिक्षण संस्थेतील उदय जाधव, पत्रकार सुहास कांबळे यांच्यासह शिक्षक, पदाधिकारी, विद्यार्थी उपस्थित होते. The best thing theme, Karad.
पत्रकारिता करत होतो मी मराठी चॅनेलला आणि मला त्या ठिकाणी आदिवासी पट्ट्यामध्ये अनेक वेळा स्टोरी करण्यासाठी जाता आलं. त्यावेळेला मी आदिवासी पाड्यांवरती पाहिलेल्या ज्या गोष्टी होत्या, अनुभवलेल्या ज्या गोष्टी होत्या, त्या मला कुठंतरी माझ्या डोक्यामध्ये होत्या की याचं काहीतरी आपण लिखाणात उतरवलं पाहिजे. मग मला एक बेस घ्यायचा होता की मला तो आदिवासी पाडा आहे, त्या आदिवासी पाडे, तिथली संस्कृती, तिथले लोक हे कुठंतरी माझ्या लेखनामध्ये आणायचं होती. माझी एक कथा निर्माण करायची होती. मग आपल्या इकडं वाल्मिकीचा डोंगर आहे, तुम्हाला माहित आहे, ढेबेवाडीच्या पुढे. हा, मग मी माझा बेस तिथं ठेवला आणि ते जे मी चित्र पाहिलेलं होतं ते इकडं मांडलं मुखिया कादंबरीमधून. राडी आणि कुंती हे दोन पाडे ठेवले. एका पाड्याचा मुखिया हा संघर्षातून उभा राहणार होता, त्याच्या स्पर्धा होती. दुसरी दुसरा जो पाडा आहे त्याची मुखिया ही महिला होती, तिला सुद्धा एक वेगळी परीक्षा द्यायला लागायची. म्हणजे ह्या आदिवासींमध्ये आपण ह्या शहरी भागात राहत असू किंवा निमशहरी भागात राहत असू, त्यांच्याही पेक्षा मोठी खडतर अशी परीक्षा देऊन आपला संघर्ष करून तुम्ही तुम्हाला जे हवं ते मिळवण्याची प्रथा आहे, हे मी त्या लेखनातून दावलं. आणि म्हणूनच तुझ्या प्रश्नाला एकच उत्तर देईन, ज्यावेळेला मी वाचायला लागलो त्यावेळेला मला त्यातली गोडी समजली, माझ्याकडे काहीतरी कला आहे हे जाणवून घ्यायला लागलो, त्यावेळेला माझं ते स्वप्न बनलं. आणि आवड पण आणि स्वप्न पण ह्या दोन्ही पण गोष्टींमुळे मी पहिली कादंबरी लिहिली, ती मुखिया नावाची. ती मुंबईच्या लोकलमध्ये रोजचा एक तासाचा जायचा प्रवास, एक तासाचा यायचा प्रवास, त्या मोबाईलवरती मी टाईप करत पहिली कादंबरी लिहिली. आणि त्यावेळेला मला कळालं की तुमच्याकडे कल्पनाशक्ती असेल, वाचनाची आवड असेल तर तुम्ही थांबू शकत नाहीत. आज सहावी कादंबरी माझी बाजारात आली, अजून चार लिहून तयार आहेत, त्या अपकमिंग मी प्रकाशित करतोय.
चांगला संदेश द्याल. तुम्ही लोकांना कधी चांगलं सांगू शकता? आता या ठिकाणी जे सर आहेत, अभयकुमार देशमुख सर, त्यांनी पाच सहा कादंबऱ्या त्यांच्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. का ते लिहू शकले तर त्यांच्याकडे वाचनाचा साठा भरपूर आहे, ते भरपूर वाचतात. मॅडमनी गझल लिहिल्या, गझलकार आहेत. मॅडमनी गझल का लिहिल्या तर त्यांच्याकडेही वाचनाचा साठा भरपूर आहे. कोणतेही क्षेत्र असेल त्या ठिकाणी तुम्हाला चांगली गोष्ट सांगायची असेल, तुम्हाला चांगलं लोकांना द्यायचं असेल तर तुमच्याकडं तेवढा साठा पाहिजे, तुमच्याकडं त्याची क्षमता फार मोठी पाहिजे. ज्यावेळी एखादा डोंगर असतो, आपण म्हणतो डोंगर पोखरून जर उंदीर हे करतं, त्या पद्धतीने आपल्याला एखादा मोठा काही गोष्ट, छोटीशी गोष्ट असेल ती जरी चांगली निर्माण करायची असेल, चांगली निर्माण करायचं तर ते डोंगरा एवढं तुम्हाला वाचावं लागेल. त्यामुळे वाचनाची क्षमता तुमची वाढवली पाहिजे आणि ज्यावेळी तुमची वाचनाची क्षमता वाढेल त्यावेळी तुम्ही चांगला संदेश देऊ शकता. लोकांना कायमच जो वाचक असेल, जो पुस्तक वाचेल, वर्तमानपत्र वाचेल, गझल वाचेल, कादंबरी वाचेल, अन्य कोणतीही गोष्ट वाचेल, जे वाचेल त्यातून चांगला संदेश जाण्यासाठी ही गरज, काळाची गरज आहे.
कॉमर्समध्ये शिकते. तर माझा प्रश्न असा आहे की आतापर्यंत तुम्ही कोणकोणत्या लँग्वेजमध्ये असे पुस्त लेखन केले आहे पुस्तक?
पण मला एक सांगायचं आहे की आपण जे साहित्य आपण आपल्याकडं काय होतंय, इंग्लिश इंग्रजी भाषेचा थोडासा आपण जास्त दबाव घेतो, जो मीही घेतला. पण ज्यावेळेला मी मुंबईत काम करायला लागलो त्यावेळेला प्रेस कॉन्फरन्स कव्हर करणं हे तुम्हाला अनिवार्यच आहे. ज्यावेळेला तुम्हाला असाइनमेंट मिळते त्यावेळेला त्यावेळेला मी जाऊन इंग्रजीच्या जरी प्रेस कॉन्फरन्स असल्या तर तिथं बसायला लागलो. त्यावेळेला मला कळालं की तुमच्या आसपास जर वातावरण तसं असेल तर त्याचा दबाव तुम्ही काय घ्यायची गरज नाही. मी माझ्या अनेक कादंबऱ्या इंग्रजीमध्ये व्हाव्या यासाठी प्रयत्नशील आहे, पण कोविडमध्ये ज्यावेळेला मी इकडे आलो त्यावेळेला ही we we hate biology, मग यामध्ये मला एक असं सुचलं की यामध्ये काहीतरी वेगळा प्रयोग आपण करायला हवा जो
अ, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही नवीन लेखकांना काय सल्ला द्याल?
काही शिकवतात त्यात गझलकार आहेत. गझल प्रकार मी अजून लिहिलेला नाहीये, पण मी म्हणेन की याचं उत्तर मॅडमनी द्यावं, कारण ज्येष्ठतेनुसार आणि त्यांच्या लिखाणानुसार त्यांनी हे समर्पक उत्तर देतील असं मला वाटतं.
प्रश्न खूप छान, पण लवकर विचारला असं मला वाटतं. सल्ल्याकडे अजून लांब जायचे, शेवटी जायचंय. नवीन लेखकांना सल्ला देण्यासाठी अजून कार्यक्रम अंतिम टप्प्यात यायला हवा होता. ठीक आहे, निर्माण व्हावी अगोदर हे महत्वाचं आहे. नवीन लेखक होण्यासाठी भरपूर पुस्तकं वाचणं, त्याचं चिंतन करणं, मनन करणं, त्यातले मह